नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे सरकारचा मोठा निर्णय, पेन्शन बाबत अधिसूचना जारी, आले नवीन अपडेट समोर. दिनांक 22 एप्रिल 2025. बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकांसाठी सरकारने घेतला मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे पेन्शन धारकांच्या संदर्भात. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत सरकारचा मोठा निर्णय. सरकारने कोणता निर्णय घेतला, काय निर्णयात माहिती दिली, सर्वात मोठा फायदा कोणाला होणार याबाबत अधिसूचना जारी झाली. काय आहे अधिसूचनेत, या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. चला तर पहा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. चला तर पाहूया सरकारच्या मोठ्या निर्णयाच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. पेन्शन धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनधारकांच्या कल्याण विभागाने एक अधिसूचना ही जारी केलेली आहे. हा निर्णय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आता खूप फायदेशीर ठरणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना सरकारने एक मोठी भेट दिली आहे. सरकारने पेन्शनधारकांच्या संदर्भात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये आता वयानुसार 80 वर्षावरील निवृत्त कर्मचाऱ्यांना हा लाभ दिला जाणार आहे. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने पेन्शनधारकांसाठी अतिरिक्त पेन्शनची सुविधा जाहीर केली आहे. सरकारने निर्णय घेतला आहे की निवृत्त कर्मचाऱ्यांना विशिष्ट वयानंतर अनुकंपा भत्ता दिला जाईल आणि हे भत्त्याच्या स्वरूपात दिले जाणार आहे. हे अनुकंपा भत्ता 80 वर्षापेक्षा जास्त वयाच्या निवृत्त कर्मचाऱ्याला दिले जाणार आहे. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने ही अधिसूचना जारी केली आहे. या सूचनेनुसार आता वयाची 80 वर्षे पूर्ण होताच अतिरिक्त पेन्शन वाढीचा लाभ मिळण्यास सुरुवात होणार आहे. याशिवाय विभागाने बँकांनाही सूचना जारी केल्या आहेत. अधिसूचना जारी करून नवीन नियमाचे पालन करणे बंधनकारक असल्याचे म्हटले आहे. यामुळे आता पेन्शनधारकांना एक मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.